नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. मुंबई वगळता महाराष्ट्रात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला आहे. यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा एकदा नरमाई आली आहे. सोयाबीनचे वायदे शुक्रवारी $12.18 प्रति बुशेलवर बंद झाले होते. तर देशात प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भावही कमी केले होते. त्यामुळे सोयाबीनला सरासरी 4200 ते 4500 रुपयाचा भाव मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगामासाठी लगबग सुरू झाली आहे. 1 एप्रिलपासून खरीप हंगामासाठी पीक कर्ज वाटपाला सुरुवात झाली असून एप्रिल अखेर 25% खरीप पीक कर्ज वाटप झाले आहे. या महिन्यात आणखी एक भर पडलेली दिसून येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गाई म्हशीच्या दूध दरात घट झाल्याने दूध उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहे. यामुळे गोठा मालकांनी तर जनावरांचा बाजारचा रस्ता दाखवत दावणी रिकाम्या करण्याचा निर्णय घेतला आहे. बाजारात दुभत्या जनावरांच्या किमतीतही 30 ते 40 हजार रुपयापर्यंत कमी झाल्या असल्याचे दिसून येत आहे. दूध दर उतरल्याने शेतकऱ्यांना जनावरे सांभाळण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे कांदा पिकवण्यासाठी केलेला खर्च देखील निघणं कठीण झालं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हमी भावापेक्षा बाजारात ज्वारीला 1000 रुपयापर्यंत कमी दर मिळत असल्याने शासकीय खरेदीची सर्वत्र मागणी केली जात होती. मात्र अद्यापही याबाबत प्रक्रिया सुरू झाल्या नसल्याचं या ठिकाणी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मागील काही दिवसापासून कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. कमाल तापमानात वाढ जास्त काळापर्यंत राहिल्यास पिकाच्या वाढीवर आणि फळाच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम दिसून येत असल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
यंदाचा उन्हाळा सर्वाधिक तप्त असून नागरिकांसह पशुपक्षी पिकांसाठी त्रासदायक झालेला आहे. दररोज तापमानात आता 42 ते 44 अंशादरम्यान राहत आहे. यामुळे वाढलेल्या तापमानाचा भाजीपाला, उन्हाळी पिके तसेच विविध प्रकारची पिके, फळबागावर परिणाम होत असल्याचं दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस हापूससाठी आणखी चिंतेची बाब म्हणजे आंध्र, तेलंगणा, चेन्नई व केरळ प्रांतातून देखील मोठ्या प्रमाणात आंबा राज्याच्या बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येत आहे. त्यामुळे कोकणातील आंबा उत्पादकाची कोंडी झाली आहे. उत्पादन कमी असल्याने आंब्याच्या दरात एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात सुधारणा झाली. 270 ते 320 ग्रॅमच्या आंब्याला 500 रुपये डझन, तर 200 ते 260 ग्रॅमच्या आंब्याला 250 ते 350 रुपये दर मिळाला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये दिली जाते. दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपये जमा करण्यात येतात. अद्याप शेतकऱ्यांना 16 हप्ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता 17वा हप्ता मिळालेल्या माहितीनुसार जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल असं माहिती मिळत आहे. अद्याप अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. तर तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला eKYC करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.